नमस्कार, मी आहे pratibha dandade आणि आपल्या pratibha dandade या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज बऱ्याच दिवसानंतर भेटतो आहोत, कारण आज आहे पाडवा, म्हणजे चैत्र पाडवा आणि आज मराठी महिन्याचा पहिला दिवस, म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस मराठी महिन्यातला. तर तुमची कशी तयारी झाली पाडव्याची आणि तुम्ही नवीन काय करता पाडव्यासाठी? कारण प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रामध्येच म्हटलं तरी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे, जसे की जेवण बनवण्यामध्ये म्हणा, अजून बऱ्याच अशा गोष्टी आहेत. आता मी काय करणार ते तर तुम्हाला दिसणारच आहे. तर गुड मॉर्निंग पण तुम्हाला थोडं उशिरा बोलले, कारण मी आत्ताच उठली आणि उठल्या उठल्याच ब्लॉग स्टार्ट केला. तर मी उठल्यापासून तयारी चालू केलेलीच आहे, तुम्हाला दाखवते. तर मी बटाटे उकडायला टाकलेले आहे आणि आता ही आहे मुगाची डाळ, ज्याला आपल्याला आता मिक्सरमध्ये काढायची आहे. पहिली मी आता चहा घेणार. चला तर आपल्या ब्लॉगला तुम्ही बनून राहा. तर हा आपला बनतोय चहा आणि हे मी आलो तर दाखवलेच तुम्हाला. हे काढायचे आता, हे फ्लावर्स वगैरे काढून ठेवले. आता आजच्या स्वयंपाकाचं कसं आपल्याला नैवेद्य द्यायचं असल्यामुळे आपण आंघोळीच्या आधी काहीच करू शकत नाही. तरी मी आलू टाकले कारण त्याला खूप वेळ लागतो म्हणून. ठेवते असं. हे घ्या.
गुड मॉर्निंग आणि हॅपी gudhipadva सगळ्यांना.
आणि सिया झोपलेलीच आहे, ती लवकर उठत नाही. आता ती उठेपर्यंत माझे जेवढे काम होतील तेवढे मला उरकून टाकावं लागते. गुड मॉर्निंग. उठली तू?
हा. Good morning.
Good morning. ए, झोपी झाली का? खूप झोपली, पण माझे काम नाही झालं अजून, आंघोळ नाही झाली. काय आज?
Gudhipadva.
शुभेच्छा दे सगळ्यांना.
Gudhipadvaच्या आधी शुभेच्छा.
आणि ज्या ठिकाणी आपल्याला गुढी लावायची त्या ठिकाणी स्पेशल सफाई.
आणि साफसफाई करताना हा प्रोटेक्टेबल गॉगल घातलाच पाहिजे, कारण धूळ जाऊ शकते तुमच्या डोळ्यात. तर आता ही बाहेरची जाळी काढून घेतो.
सियानी पण हातभार लावला. बांबू धूत आहे आणि बांबू धुतांनी त्याच्या बारीक काड्या असतात त्या हातात घुसू शकतात, म्हणून कपडा ओला करा आणि त्याने पुसा. कधी पण प्रत्येक, आता हा ब्लॉग तर लेट येणार आहे, पण जेव्हा पण तुम्ही गुढी उभाराल ह्या गोष्टी लक्षात घ्या. पाणी टाका.
चला बाबा, आता वर्षभराची साफसफाई करून दिली मला यांनी. वा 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 वा. काय तुम्ही पण करता का तुमच्या घरी साफसफाई? जेंट्स मंडळी करत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
आता हे सामान, आता हे सगळं हे मी दाराला लावणार. ओके. आणि इथं तन्वी आपल्या आंघोळ करून जे पूजेचं जे असतं काम त्याच्यासाठी कामाला लागलेली है ना. हे काय घातलं डोक्यात?
केस धुतले ना थोडं सुकून जातात लगेच म्हणून.
ओके. <clears throat> तर हे आणलेलं आहे, हे फुलं वगैरे हार, आता ती लागते कामाला.
तर माझी मम्मी gudhipadva करते आहे आणि तर तुम्ही बघितलं की मी तिला कसं मदत केलं. तिनं मला सांगितलं पाणी भरून दे, भरून दिलं.
असं म्हण.
आणि तुम्ही पण मदत करत जा माझ्या मम्मी सारखं मी कशी केली मदत. तोपर्यंत काळजी घ्या, बाय. तर आपण लावूया. मी पण लावणार आहे.
तर हे आहे मुगाची आणि उडदाची डाळ मी रात्री भिजवलेली होती, कारण याचे आम्हाला <coughs> वडे पाहिजेच असतात, म्हणजे निवदासाठी पण आणि यांना खूप आवडतात. तर जो पण सण असतो, ज्या सणामध्ये जो पण स्वयंपाक असतो त्या स्वयंपाकात हे आपल्याकडे असतात. तर त्यामध्ये तिखटासाठी अद्रक, मिरची, लसूण आणि जिरे यांची पेस्ट. की आंघोळ झाली आणि आंघोळीच्या आधी आपण स्वयंपाक नाही करू शकत. आजचा रोजचा तर चालून जातो सुट्टीच्या दिवशी वगैरेचा, पण आज आंघोळ झाल्याशिवाय कोणताच स्वयंपाक नाही करू शकत. तर मी आंघोळ केली, देवपूजा केली आणि आता स्वयंपाकाला लागली. तर आता अर्ध्या तासात जेवढा स्वयंपाक होईल, जसं की कुकर लावणे, पीठ मळून ठेवणे, जसं की वड्याचं मी काढलं, एखादी भाजी वगैरे बाकीचं वेळेवर करता येईल. त्यानंतर मी तयार होऊन मग आपण गुढी लावणार आहोत. मग बाकीचा जो स्वयंपाक करूयात, बाकीचा जो म्हणजे जसं की तळण वगैरे. तर आता मी पहिले पिणार आहे चहा.
जो की माझा खूप फेवरेट आहे. तर तुम्ही बनवून राहा, 2 मिनिटात भेटते तुम्हाला. आपण झाला आणि मी तोपर्यंत लावलंय कुकर. आता कुकर होईपर्यंत पीठ मळणं, एकीकडे भाजी आणि खीर बनवणं होऊन जातं. तर आता आपला स्वयंपाक चालू आहे, इकडे कुकर लावलंय आणि इकडे भाजी करतेय मी. कुकर होईपर्यंत अर्धा स्वयंपाक ऑलरेडी होऊनच जातो, कारण आपल्याला गुढीचं पण करायचंय, सियाला पण आंघोळ घालायची, सियाचं पण सगळं आवरायचं, तिचं अभ्यंग स्नान करायचं आणि सगळ्यात मेन म्हणजे काय तर स्वयंपाक पण करायचा आणि तुम्हाला पण एंटरटेन करायची, तुम्हाला प्रत्येक गोष्ट दाखवायची आहे. तर या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटही करा. यात मी आलूची पुरी आहे, तर यात मी आलू टाकलाय बॉईल केलेला
हे काय आहे? हा,
आणि थोडंसं ही पेस्ट टाकली, जे की मी मगाशी तुम्हाला बनवताना दाखवलं होतं, अद्रक लसूण मिरची गूळ टाकते, थोडं साखर टाकली पण थोडंसं गुळाचा पण फ्लेवर यायला पाहिजे. आजीच्या लोणच्याची मी जी ॲड केली होती हे मला त्यासोबत आलेलं आहे. तर याचा उपयोग कधी करायचा म्हणून मी हे आज काढलं, कारण माझं दुसरं करण्यासाठी तसं खीर बनवण्यासाठी दुसरं बरंच काही तयारी करावं लागते, तर तो माझा आज वेळ वाचेल. अँड thanks to झाजी की ह्या मखाना खीरमुळे खूप सारा आपला वेळ वाचतो. यात फक्त दूध गरम करायचं आहे, छान उकळून घ्यायचं, त्यात साखर आणि थोडासा गूळ आणि वेलची पावडर टाकायची आणि ते टाकून द्यायचं, मिक्स करायचं, रेडी. याची मी जी ॲड केली होती तर इंस्टाग्रामवर तुम्ही जाऊन बघू शकता. तुमच्यासाठी तसं मी लिंक टाकून देईल, ब्लॉगच्या खाली लिंक टाकून देईल ह्या आपल्या इंस्टाग्राम व्हिडिओची. दूध तापलंय आता छान आणि साखर पण मिक्स झाली आहे, थोडा गुळ बाकी आहे. छान उकळी आली आहे की हे टाकून देणार मी. तर यामध्ये एक मसाला दिला आहे, कारण यामध्ये हा नारळ फ्लेवर असल्यामुळे यात नारळ फ्लेवरचा हा मसाला दिलेला आहे. तर आपल्याला जर हा फ्लेवर पण नसेल, फक्त मखाना खीर पण बनवायची, तर आपण याला स्किप करू शकतो, पण मी याचा वापर करणार आहे. नारळ आणि सगळे ड्रायफ्रुट्सचा मसाला आहे तो, खूप छान असा वास येतोय.
हे काय आहे?
नैवेद्य बनवते ना पहिले, मग आपलं चालतंच आहे सगळं. पहिले गुढी वगैरे उभारून सियाचं आवरायचं बाकी, सियाचं आवरून गुढी उभारून घेऊ मुहूर्तावर आणि मग नंतर आपण आपलं बनवणार.
तर आता आपण अभ्यंग स्नान करणार आहोत, कारण आपल्या घरची मोठी गुढी आणि लक्ष्मी तर सियाच आहे. काढा पाय काढा. अभ्यंग स्नानाचं ऑप्शन आहे हे, आणि आम्हाला पाय धुवून घ्यायला खूप आवडतात. हो ना?
पुढे तर पुसून घे.
राहू दे, आंघोळ करायची. तर तुम्हाला माहित असेल की आज कडुलिंबाचा खूप जास्त मान आहे. तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये आणि हिच्या उटण्यामध्ये पण मी हे लावणार आहे कडुलिंबाचा पाला. मला अशा गोष्टी खूप जास्त आवडतात. आता मम्मी झाल्यावर पप्पाची बारी ना. स्माईल.
जास्त घे ना.
नंतर ओवाळतील पप्पा तुला आंघोळ झाल्यावर.
मी माझ्या तयार होणार, खूप छान दिसणार आहे बघा तुम्ही.
आपली आता सगळी तयारी झालेली आहे, फक्त हा हार राहिलाय ओवायचा, तो आता वेळेवर पटकन ओवतीये, कारण यांना नाही येत हा हार ओवता, त्यांनी कधी ओवलाच नाही.
एकदम फास्टमध्ये वेडी वाकडीच माझ्या बायकोने साडी घातली आहे, पण खरंच म्हणजे नशीबवान आहे मी की एवढी सुंदर बायको मला मिळाली. वेडी वाकडी साडी घातली तरी पण ती किती छान दिसते बघा. तुम्हाला लुक दाखवतो.
काय
आणि ह्या जेव्हा तिला असते ना अशी तिची जी स्माईल असते ना, दिल में
असं काही नाही, आता मी तुमच्याबद्दल बोलले, तुम्ही माझी तारीफ करायला लागले.
दिल में खंजर घुसा दिया, अशी कातील स्माईल तिची आहे.
वा, काय नाही काय नाही काय नाही काय नाही, तुम्हाला दाखवण्यासाठी सगळं.
आणि खरंच ती खूप सुंदर साडी तिने नेसलेली आहे आणि खरंच भारी. तसं मी पूर्ण लुक आता दाखवणारच आहे तुम्हाला. अशा प्रकारे गुढी उभारण्याची विधी सुरुवात झालेली आहे.
आणि थोडं मी
कोपऱ्यात चिटको.
कोपऱ्या
हा,
हे लाईट लावते. म्हणजे हे लाईटवाले दिवा आहे, मी इथं ठेवणार आहे. इथं ठेवून मी हे लाईट लावते.
काय झालं? एक इथे लावायचं, एक इथे लावायचं. द्या मी लावते, पाणी आणा लवकर.
तर अशा प्रकारे आपली गुढी उभारून पण झाली, तुम्ही बघा. आणि आपण नैवेद्य पण दिलाय. तर तुम्ही बघितलंच आज सकाळपासून आपली किती तळमळ चालू आहे, कशासाठी कशासाठी. तरी बऱ्याच अशा गोष्टींचा मी यूज केलेला आहे की ज्या गोष्टींमध्ये आपला वेळ वाचला पाहिजे. रेडीमेड गुढीच लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. गुढी दाखवा, कारण साडी वगैरे गुंडाळण्यात त्यात पण बराच वेळ जातो आणि दरवर्षी साडी कोणती लावायची काय हा प्रश्न असतो. तर मी यावर्षी हे केलं, सॉरी हे. आणि या ठिकाणी आपल्याकडं केळीचं पान कधी भेटतं नाही भेटत, बाहेर जाणं होतं नाही होत. पुण्याला तर खूप प्रॉब्लेम आहे, पण भेटतं सगळं, पण वेळच नसतो जाऊन आणायला. तर मी केळी, खणाची केळीच्या पानाचं सुद्धा भेटलं मला. आणि हे त्यावर म्हणजे आपण ताट ठेवू शकतो जेवणाचं, नैवेद्याचं. आणि रांगोळीचं तर तुम्हाला माहितीच आहे की आपल्याकडं अशा प्रकारच्या रांगोळी आहेत, दुसऱ्या बऱ्याच प्रकारच्या पण रांगोळी आहेत, पण त्या मी आज घेतल्या नाही, कारण सिया घेऊन खेळायला घेतल्या होत्या तिने आणि म्हटलं ती खराब करेल म्हणून मी हेच लावले. आणि त्यानंतर हे दिवे तर तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही बघितले असेल हे दिवे, अजून ते दिव्याच्या खाली पण ठेवलेलं आहे ते. तर अशा बऱ्याच वस्तू ज्या मला आलेल्या आहेत तर त्यांचा मी आज छान अशा प्रकारे वापर केला आहे. पण ते नाकाच नाही फुगत आहेत, पुऱ्या पण फुगत आहेत.
आणि हा टोमणा होता नवऱ्या लोकांसाठी. तर हा आहे सगळा स्वयंपाक जो की तुम्हाला बनवताना पण बघितला. तर या मग तुम्ही जेवायला आणि टेस्ट करा. आज तुम्हाला माहितीच असेल की आज श्रीखंड पुरीचा बेत असतो, म्हणजे काही भागात पुरणपोळी पण बनवतात का. जसं की मी रात्री म्हणजे सोसायटीमध्ये खाली गेली होती तर मला बरेच जण वाटले की आमच्याकडे पुरणपोळी करतात. मी त्यांना सांगितलं की आमच्याकडे पुरी आणि हा श्रीखंड पुरी असते म्हणून. चला तर हे आपलं आजचं जेवण. यात काही राहिलं का नाही? मखाना, नारियल फ्लेवर खीर, फिकं वरण, ही गवराच्या शेंगा आणि उकडलेल्या आलूची भाजी, भात, पापड, हा मूग भजी, पुरी आणि आम्रखंड. तर घ्या आणि टेस्ट करा आणि मला सांगा. चला तर आता झालेली आहे संध्याकाळ आणि आमचा थोडा आराम पण झाला आणि आता आहे गुढी काढण्याची वेळ. तर तुम्ही पण काढलीच असणार गुढी, कोणी उशिरा काढतं कोणी लवकर काढतं. आम्हाला जायचं आहे बाहेर, मग आता आम्ही काढतो गुढी.
हर हर महादेव.